दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. शरद पवार गटातील एक गट हा अजित पवारांसोबत जाण्यासाठी आग्रही आहे. या संदर्भात पक्षांतर्गत चर्चा झाल्यास त्यावेळी मत मांडेल असं रोहित पवार म्हणाले. पुढच्या पिढीकडे जबाबदारी देण्यात येत आहे असा संदेश शरद पवारांनी दिल्याचं रोहित पवार सुद्धा म्हणाले.
बघा, ह्या तर फक्त चर्चाच आहेत, यांच्यावर कुठलाही निर्णय घेतला गेला नाही. त्याच्याच बरोबर ऑफिशियल पार्टीकडनं कुठलीही बैठक याच्यावर घेतली गेली नाही. पवार साहेबांनी आमच्यापर्यंत कुठलाही संदेश हा दिला नाही. त्यामुळे ह्या गोष्टी न झाल्यामुळे जी काही चर्चा आता सोशल मीडियावर असेल, मीडियाच्या माध्यमातून होत असेल, ती फक्त चर्चाच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
सुप्रियाताईंच्या
मुलाखत जी आहे हे बघा, 10 आमदार आहेत, ठराविक जे आमदार आहेत त्यांना नक्कीच वाटत असावं की कामं झाली पाहिजे, कामं करण्यासाठी सत्तेत हे गेलं पाहिजे. अशा प्रकारची कदाचित ठराविक आमदारांकडनं चर्चा ही झाली असावी आणि त्या चर्चेबद्दल आदरणीय पवार साहेबांनी त्या जे काही न्यूज पेपर आहे त्या न्यूज पेपरच्या मुलाखतीमध्ये आदरणीय पवार साहेब बोलले असावेत असं मला म्हणावं.
याबद्दल तुमचं मत काय वैयक्तिक, की जाणं योग्य आहे की नाही? कारण तुमचे मत घेतलं जात नाही त्यात.
हे बघा, पवार साहेबांनी हा प्रश्न जर विचारला पक्षाचे प्रमुख म्हणून, नक्कीच माझं मत तिथं मी मांडेल. पण आता या चर्चेला इतकं मोठ्या प्रमाणात ताकद मीडियाच्या माध्यमातून असेल तर सोशल मीडियावर मिळाली आहे, तर मला असं वाटतं की आता या बाबतीत काय बोलणं योग्य ठरणार नाही. पवार साहेब जेव्हा एखादी बैठक बोलावतील, ती बैठक बोलवतील नाही बोलवतील हा खरं तर त्यांचा विषय आहे. त्या बैठकीमध्ये नक्कीच मी माझं मत ठामपणे मांडेल असं इथं सांगतो.
पवार साहेब असं म्हटले की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या प्रक्रियेमधून मी नाही, सुप्रियाताई किंवा सगळे बाकीचे नेते त्या संदर्भातला निर्णय घेतील असं देखील पवार साहेब म्हटले.
याच्या मागे एक गोष्ट तुम्ही समजून घेतली पाहिजे, पवार साहेब कुठेतरी आता सांगत आहेत की पुढच्या पिढीला काही जबाबदारी आम्ही देणार आहोत आणि पुढची पिढी त्या बाबतीतला निर्णय तिथे घेतील. सुप्रियाताई देशाच्या कार्य अध्यक्ष आहेत, त्यांना जबाबदारी ही तशी बघितली तर देशाची सुद्धा तिथं आहे. काही राज्य त्यांच्या अंतर्गत येतात, maharashtra त्यांच्या अंतर्गत येतो. तर सुप्रियाताई जेव्हा या बाबतीतली चर्चा आमच्या बरोबर करतील, मी स्वतः असेल, माजी आमदार असतील, असे अनेक नेत्यांबरोबर, नाहीतर आमदारांबरोबर, नाहीतर पदाधिकाऱ्यांबरोबर, तिथं त्या चर्चेत काय होतंय आणि काय निर्णय घेतला जातो ते नक्कीच मी आपल्या सर्वांना सांगेन.
महाविकास आघाडीबद्दल सक्रिय नाही असं सुद्धा पवार साहेबांच्या बोलणे झाले.
पवार साहेबांचं मत असं असावं जे काही प्रमाणात आमच्या सगळ्यांचं आहे, म्हणजे आम्ही लढायला तयार आहोत, सुनीलराव इथं आहेत आणि असे अनेक पदाधिकारी आणि माजी आमदार आणि काही आमच्या पक्षाचे आणि इतरही पक्षाचे जे महाविकास आघाडीमध्ये आहेत त्यांचं सगळ्यांचं मत आहे की आज या महाराष्ट्रामध्ये अनेक अडचणी सामान्य लोकांना सोसाव्या लागत आहेत. ज्या पद्धतीने एकत्रित राहून लोकांच्या हितासाठी रस्ता येऊन लढायला पाहिजे तसा लढत ही महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याकडनं नाहीतर काही पदाधिकाऱ्यांकडे केली जात नाही आणि म्हणून आदरणीय पवार साहेब अशा पद्धतीने तिथं वक्तव्य त्यांनी केलं असावं असं मला तरी वाटतं.
त्यामुळेच मग कुठेतरी या गोष्टीची चर्चा सुरू झाली.
आता गेल्या 10 दिवसामध्ये म्हणजे 22 तारखेपासून, गेल्या महिन्याच्या 22 तारखेपासून आपण जर बघितलं तर राजकीय कार्यक्रम सर्वच पक्षांनी कमी केलेले आहेत. कारण का देशामध्ये जी घटना आता घडलेली आहे आणि त्याच्यात आपले जवान जे आपल्या सर्वांसाठी सीमेवर लढत आहेत, त्यामुळे जवानांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्व देशवासी एकत्रित तिथं आलेलो आहे आणि याच्यात राजकीय कुठलीही चर्चा होऊ नये, राजकीय कुठलाही कार्यक्रम होऊ नये अशी भूमिका महाविकास आघाडीने आणि सर्वच पक्षांनी त्या ठिकाणी घेतल्यामुळे गेल्या 22 तारखेपासून आतापर्यंत कुठंच काही घडत नाही हे आपण सर्वांनी तिथं बघितलेलं आहे.